Audio Jungle. Audio Jungle.
Bharat माता की, भारत माता की. आमच्या हक्काचं पाणी, आमच्या हक्काचं पाणी, आमच्या हक्काचं पाणी.
नमस्कार, माझं नाव जितेंद्र भवरलाल तिवारी. आम्ही उरळी देवाची अवताडे हांडेवाडीचे नागरिक. आम्हाला दोन हजार बावीस साली maharashtra जलजीवन प्राधिकरणाने पत्र दिले की आपल्या एरियामध्ये आमचा कुठल्याही प्रकारचा प्लॅन नाही आहे. त्या अनुषंगाने pune महानगरपालिकेला दोन हजार बावीस साली त्यांनी कळवलेलं आहे. त्या अनुषंगाने पावरा साहेब, लष्कर पाणी पुरवठा विभाग व निखिल घरात साहेब यांच्याकडे आम्ही फॉलोअप घेऊन आणि संबंधित अधिकाऱ्यांनी आमच्यासोबत संबंधित जागेचे, एरियाचे पूर्णपणे व्हिजिट केलेली आहे आणि त्यावेळेस गोसावी साहेब होते, त्यांनी व्हिजिट केलेली आहे. त्या अनुषंगाने मी आपल्या निदर्शनास आणून देतो की pune महानगरपालिकेकडनं आम्हाला आज दोन हजार सतरा साली आमची गावं महानगरपालिकेत आली तेव्हापासून आत्तापर्यंत कुठल्याही प्रकारच्या पाण्याच्या लाईनचा पुरवठा झालेला नाही आहे. त्या अनुषंगाने आम्हाला आमच्या गृहिणींना साधारणतः पाचशे मीटर, दोनशे मीटर, शंभर मीटर अंतरावरती जाऊन टँकरमधनं पाणी गोळा करावं लागतं. तो त्रास कमी होण्यासाठी आज आम्ही हे धरणे आंदोलन करत आहोत. संबंधित अधिकाऱ्यांना वारंवार पत्रव्यवहार झालेला आहे. आमची लोकांची स्वाक्षरी, तक्रार अर्ज हे आम्ही संबंधित अधिकाऱ्यांच्या निदर्शनास आणून दिलेला आहे आणि संपूर्ण एरिया हा भेकराईनगरच्या टाकीतनं आम्हाला पाणी मिळू शकेल, कारण की भेकराईनगरची टाकी ही खूप मोठ्या प्रमाणात बांधलेली आहे आणि त्या अनुषंगाने पंपिंग स्टेशनद्वारे आम्हाला पी एम सीने pune महानगरपालिका आयुक्त साहेब भोसले साहेब यांनी आम्हाला पाण्याची व्यवस्था करावी आणि आमचा मागच्या वर्षी जो प्रस्ताव दाखल केला होता पावरा साहेबांनी पाण्याविषयीच्या टेंडर संदर्भात, तर तो महानगरपालिकेने पास न केल्यामुळे आज सगळ्यात आमच्याकडे पाण्याची लाईन आलेली नाही. त्या अनुषंगाने योग्य ती कारवाई करून pune महानगरपालिकांनी सार्वजनिक नागरिकांना न्याय द्यावा. आम्ही सार्वजनिक नागरिक, एक सामान्य नागरिक म्हणून आम्ही मांडतोय, कुठल्याही पक्षाचा आमच्याकडे झेंडा नाही, आम्ही सामान्य नागरिक आहोत. त्या अनुषंगाने शासनाने आमच्याकडं विचारपूर्वक लक्ष देऊन काम केलं पाहिजे. त्या अनुषंगाने आज आम्ही हे धरणे आंदोलन केलेलं आहे आणि या धरणे आंदोलनाची तीव्रता अजून भविष्यामध्ये पुढं आम्हाला वाढवायची इच्छा नाही आहे. जर का प्रशासनाने ऐकलं नाही तर संबंधित प्रशासनाला सामान्य नागरिक हा काय असतो याची जाण नक्की लक्षात येईल. त्या अनुषंगाने मी माझं इथंच म्हणणं थांबवतो आणि आयुक्तांना विनंती करतो की त्यांनी आमचा लवकरात लवकर पाण्याच्या लाईनचा प्रश्न हा सोडवावा आणि सामान्य नागरिकांना न्याय द्यावा ही विनंती.
नाव सांगा.
सत्यभामा धनाजी शेंडगे.
माझं नाव उषा शिवाजी सूर्यवंशी.
माझे नाव रुपाली गोकुळ साळुंके, उरुळी देवाची येथे राह राहतो. आम्ही गेल्या दहा वर्ष अ, महानगरपालिकेच्या आवारात येतो.
अ, आम्हाला पाण्याची कसलीच अ, सोय झालेली नाही आहे. पाईपलाईन यावी आमच्यापर्यंत, पाय पाणी यावं यासाठीच आम्ही आंदोलन, धरणे आंदोलन करत आहोत.
टी व्ही टेन या न्यूज वाहिनीने आमची दखल घेतली त्याबद्दल त्यांचे मनापासनं आभार.
हक्काचं पाणी. भारत माता की.
If you like the video, do like, comment, share and subscribe.
Vande Bharat माता की.
मित्रांनो, आमचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे खाली कॉमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की कळवा. धन्यवाद.